रामकृष्ण हरी मंडळी, पावसाळ्यात भजी खाण्याची काही मजाच वेगळी असते नाही का? आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या तयार करत असतो, त्यातल्या त्यात कांदा भजी नेहमीच बनवतो. तुम्ही ह्या पद्धतीने कांदा आणि बटाट्याची भजी कधी तयार करून पाहिली का? जरूर करून बघा, खूप चवीला छान लागते. आजच्या रेसिपीमध्ये मी पिठाचा वापर खूप कमी प्रमाणात केल्यामुळे खूप क्रिस्पी आणि रुचकर अशी भजी बनवून तयार झाली. भरपूर टिप्स आजची रेसिपी तयार केली, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर बघा. मी एक वाटी डाळीचं पीठ घेतले, त्याच्यात अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं हाताने क्रश करून टाकले, त्याने फ्लेवर छान येतो. पाव चमचा हळद घेऊन तिखटाप्रमाणे हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, लसणाच्या सात आठ पाकळ्या टेचून घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली चवीनुसार. दोन मोठे कांदे उभे पातळ कापून घेतलेत मी आणि दोन बटाटे साल काढून छिलरने त्याचे चिप्स तयार करून घेतलेत, साल काढण्याच्या छिलरने, आणि त्यांना पाण्यात न टाकता डायरेक्ट मी पिठात टाकणार आहे, ते का मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. आता एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन चवीनुसार मीठ टाकून पाण्याचा अजिबात ह्या स्टेजला वापर न करता कोरडंच पीठ मिक्स करून मी झाकून ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. आता मी म्हटली कांदा आणि बटाटा अजिबात पाण्यात न घालता डायरेक्ट पिठात टाकला आहे, ते असं का? आपल्या व्हिडिओमधली आजची खूप महत्त्वाची टीप आहे ती. आपण नेहमीच कांदा कापल्यानंतर पाण्यात टाकतो, बटाटा कापल्यानंतर काळा पडू नये म्हणून पाण्यात टाकतो, पण तसं न करता सगळी तयारी करून घ्यायची भजीचं पीठ तयार करण्यासाठी आणि शेवटीला कांदा बटाटा छान कापून आणि मग आपण डायरेक्ट पिठात टाकायचा. त्यामुळे काय होतं, किती आपण पाण्यात घातल्यानंतर पाणी काढलं आणि ह्या पिठामध्ये टाकलं तर त्याला पाण्याचा ओलावा असतो, त्यामुळे पिठाचं प्रमाण जास्त बसतं त्याच्यात, त्यामुळे अशी कुरकुरीत आपली ही भजी बनवून तयार होत नाही. आता ह्या पद्धतीने कोरडंच आपण कांदा आणि बटाटा लगेच कापून पिठात टाकलं ना, त्यामुळे खूप पाण्याचा अंश कमी असतो, त्यामुळे पीठ कमी लागतं भिजताना. जास्त कांदा बटाट्याचं प्रमाण आणि पीठ कमी, खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी बनवून तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. मी माझ्याकडे जेव्हा जेव्हा भज्या बनवल्यात तेव्हा तेव्हा मी ह्या पद्धतीने भज्या करते, खूप छान लागतात. कारण बटाटा आपल्या घरात नेहमीच असतो, कांद्याचं प्रमाण जास्तीचं घेऊन छान अशी कुरकुरीत भजी तयार करून बघ बघून करून बघा तुम्ही. आता मी पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलं होतं कोरडंच पीठ मिक्स करून. आता मला लगेच भजी करायला घ्यायची म्हणून मी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून छान फेटून घेतले. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अजून अर्धा तास झाकून ठेवा, म्हणजे अजिबात पाण्याचा एकही थेंब न वापरता छान रसरशीत त्याच ओलाव्यामध्ये हे पीठ भिजून तयार होईल. आता मी त्याच्यात पाव चमचा सोडा घेऊन दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकून छान फेटून घेतले. आता तेल कडकडीत तापले भज्यांसाठी. तेल तापल्यानंतर भज्या टाकायला घ्यायच्या आहेत. भज्या टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. आता भज्या टाकताना गोल गरगरीत नाही टाकायच्या आपल्याला आणि मोठ्याही नाही करायच्या, मीडियम साईजच्या किंवा छोट्या अशा ओबडधोबड भज्या करायच्या. याच्यामुळे कांदा आणि बटाटा आतपर्यंत क्रिस्पी हा कुरकुरीत मस्त तळला जातो. मध्यम गॅसवरती छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. त्यांना उलट पुलट करायचं आणि मग मंद गॅस करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात.
या थोड्याशा छोट्याफार थोड्याफार टिप्स वापरून जर तुम्ही या पद्धतीने भज्या करून पाहिल्यात ना, खूप चवीला रुचकर ह्या भज्या बनवून तयार होतात. बनवायला नेहमी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला सगळं साहित्य घेऊन आजची रेसिपी बनवायची आहे. एकदा नक्की करून बघा, खूप चवीला रुचकर ह्या भज्या बनवून तयार होतात. त्याच्यात बटाटा आणि कांद्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे खूप चवीला रुचकर आणि क्रिस्पी ह्या भज्या बनवून तयार होतात. ह्या पद्धतीने मी सगळ्या भज्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्हाला मी भजी तोडून दाखवते किती आतपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली. कलर देखील छान आलेला आहे. असं मध्यम गॅसवरती तळल्यामुळे छान कुरकुरीत ही भजी बनवून तयार होते. बघितलं ना किती साधी सरळ सोपी होती रेसिपी आजची नेहमीसारखी. तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा. अशाच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.